Audio Jungle. Audio Jungle.
ह्या ठिकाणी कबीर सर या ठिकाणी हे गीत आपल्यासमोर सादर करतात. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने कबीर सरांवरती, अश्वघोष आर्ट अँड कल्चरल फाउंडेशनवरती नेहमी प्रेम केले. याच्यापूर्वी world wide book of record आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्ड असे दोन रेकॉर्ड्स कबीर सरांच्या नावावरती बुक आहेत आणि तिसरा रेकॉर्ड आज आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं कबीर सरांच्या संकल्पनेतून या ठिकाणी करतोय. कबीर सरांसाठी एकदा मनापासून जोरदार टाळ्या होऊ देत.
हॅलो, चेक चेक. दादा, मॉनिटर थोडा इफेक्ट द्या थोडा. संपलाय. येस. कुणीही केली नाही अशी क्रांती करून दावली, जातीवाद्याला देऊन या टक्कर चौदा रोज भरून दावली. निसर्ग नियमाप्रमाणे तर पाणी आग शमवते, पण माझ्या अभिमाने तर पाण्यालाच आग लावली.
क्या बात है, क्या बात.
निर्भीड बाणा तोफखाना
सगळ्यांच्या हात वर यायला पाहिजेत.
हाय! निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला, निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला, महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला, महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. ए, निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला, निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला, महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला, महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
बाबासाहेबांसाठी जोरदार टाळ्या होऊ देत. हो, चित करीन संगर मानव मुक्तीसाठी, चित करीन गाडीन नीती ही कर्मट खोटे. हो, चित करीन संगर मानव मुक्तीसाठी, चित करीन गाडीन नीती ही कर्मट खोटी. असं उठताच म्हणते खलाच्या माती सूर तो फडाडला. असं उठताच म्हणते खलाच्या माती सूर तो फडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. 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 महाड नाशिक मुखेड भीमराव कडाडला. Thank you.
भारतीय संविधानाचा
विजय असो.
आणि याच अ, गाण्यानंतर आपण या कार्यक्रमाची सांगता करत आहोत. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. कबीर नाईक नवरे, प्रवीण, पौर्णिमा, दीपकजी या सर्वांनी आणि सर्व विकास artist, sound artist Gurudas, Darshan, digital Abhijit, Sachin, Devendra More, Kisan, Shreyas, Akshay, Chetan, Shreyas या सर्वांनी हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केला. विशेषतः अभिजितचं याच्यामध्ये अधिक अ, श्रेय आहे आणि या सर्वांनी मिळून हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केलेत. या सर्वांचं, त्याचबरोबर आपणा सर्वांचं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.